अमरावती लोकसभेची मतमोजणी चार जूनला लोकशाही भवनात. अठरा ते वीस राऊंडमध्ये चालणार मतमोजणी. दोन ते अडीच हजारांचा कर्मचाऱ्यांचा ताफा राहणार कार्यरत. प्रत्येक उमेदवाराला एकशे पंधरा काउंटिंग एजंट नेमता येणार. अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान झालं होतं. त्यानंतर मतदान झालेल्या सर्व मतपेट्या लोकशाही भवन येथे स्ट्रॉंग रूम तयार करून सुरक्षित ठेवण्यात आल्या आहेत. त्याची मतमोजणी आता चार जून रोजी होणार आहे. मतमोजणीसाठी जवळपास सर्व पूर्वतयारी प्रशासनाची झालेली आहे, अशी माहिती निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी शिवाजी शिंदे यांनी दिली. लोकशाही भवन येथे सहा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी ग्राउंड फ्लोअरवर होणार आहे. विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये अठरा टेबल ई व्ही एम काउंटिंगसाठी लावण्यात येणार आहेत. असे प्रत्येक उमेदवाराला ई व्ही एमसाठी प्रत्येक एका टेबलला एक याप्रमाणे एकशे आठ प्रतिनिधी त्यांना नेमता येतील. त्याचबरोबर पोस्टल बॅलेट मतमोजणीसाठी सहा टेबल लावले जाणार आहेत. ई टी बी पी एस काउंटिंगसाठी एक टेबल असे पोस्टलचे सहा आणि ई टी बी पी एसचा एक असे सात प्रतिनिधी असतील आणि ई व्ही एम काउंटिंगचे एकशे आठ असे प्रत्येक उमेदवाराला एकशे पंधरा काउंटिंग एजंट त्या ठिकाणी नेमता येतील. मतमोजणी करणारे कर्मचारी म्हणून ते प्रत्येक टेबलला काउंटिंग सुपरवायझर प्रत्येक टेबलला एक असेल. असे प्रत्येक मतदारसंघामध्ये अठरा टेबलनिहाय मतमोजणीचा जर विचार केला तर एकशे आठ काउंटिंग सुपरवायझर असतील, एकशे आठ काउंटिंग असिस्टंट असतील आणि एकशे आठ मायक्रो ऑब्झर्वर असतील. याशिवाय विविध टीम तयार केलेल्या असतात. त्यामध्ये मशीन घेऊन येणारी टीम, मशीनचे सिलिंगची टीम, कॉम्प्युटर टीम असे जवळपास दीड ते दोन हजार कर्मचाऱ्यांचा ताफा त्या ठिकाणी दिवसभर काम करणार आहे. चार तारखेला सकाळी आठ वाजता काउंटिंग सुरू होणार आहे. काउंटिंग सुरू होण्यापूर्वी आठ वाजता उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांची उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम उघडली जाणार आहे. सुरुवातीच्या पहिल्या राऊंडमध्ये पोस्टल बॅलेटचे काउंटिंग सुरू होणार आहे. त्यानंतर ई व्ही एमचे काउंटिंग केले जाणार आहे. जवळपास कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त वीस राऊंडमध्ये हे काउंटिंग होणार आहे. काही मतदारसंघांमध्ये मतदान केंद्र कमी आहेत, त्यामुळे त्यांची काउंटिंग अठरा राऊंडमध्ये संपेल. मेळघाटसारख्या ठिकाणी तीनशे चौपन्न म्हणजे सगळ्यात जास्त मतदान केंद्र असल्याने वीस राऊंडमध्ये तेथील मतमोजणी चालेल. अशा प्रकारे वीस राऊंडमध्ये मतमोजणी आणि टपाली मतमोजणी एकत्रित करून अंतिम निकाल जाहीर होणार आहे, असे निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी शिवाजी शिंदे यांनी सांगितले.
आपल्याकडं अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान झालं. मतदानानंतर झालेल्या मतपेट्या सगळ्या लोकशाही भवन म्हणून जे आपण स्ट्रॉंग रूम केलेलं आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत. त्याची मतमोजणी आपल्याकडं आता चार जून रोजी होणार आहे. मतमोजणीसाठी जवळपास सर सगळी पूर्वतयारी प्रशासनाची झालेली आहे. आपल्याकडे सहा विधानसभा मतदारसंघामध्ये ग्राउंड फ्लोअरला मतमोजणी होणार आहे आणि त्याच लोकशाही भवनच्या वरच्या मजल्यावरती स्ट्रॉंग रूम आहेत. तर सहा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये अठरा टेबल ई व्ही एम काउंटिंगसाठी आपण लावलेले आहेत.
असे प्रत्येक उमेदवाराला ई व्ही एमसाठी प्रत्येकी एका टेबलला एक याप्रमाणे एकशे आठ उमेदवार त्यांना नेमता येतील. त्याचबरोबर पोस्टल बॅलेट मतमोजणीसाठी आपण सहा टेबल लावलेले आहेत आणि E T P B S काउंटिंगसाठी एक टेबल, असे पोस्टलचे सहा आणि ई टी पी एसचे एक असे सात एजंट असतील आणि ई व्ही एम काउंटिंगचे एकशे आठ असे प्रत्येक उमेदवाराला एकशे पंधरा काउंटिंग एजंट त्या ठिकाणी नेमता येतील. जे आपले कर्मचारी आहेत मतमोजणी करणारे, ते प्रत्येक टेबलला काउंटिंग सुपरवायझर प्रत्येक टेबलला एक असेल, असे प्रत्येक मतदारसंघामध्ये अठरा टेबलनिहाय जर बघितलं तर आपण एकशे आठ काउंटिंग सुपरवायझर असतील, एकशे आठ काउंटिंग असिस्टंट असतील आणि एकशे आठ मायक्रो ऑब्झर्वर असतील. याशिवाय विविध टीम केलेले असतात. काही मशीन घेऊन येणारी टीम असेल, वरती ठेवणारी टीम असेल, मश ई व्ही एम मशीनच्या सिलिंगची टीम असेल, कॉम्प्युटर कंपायलेशन असेल, मॅन्युअल कंपायलेशन असेल, असे जवळपास दीड ते दोन हजार कर्मचाऱ्यांचा जथ्था त्या ठिकाणी दिवसभर करणं काम करणार आहे. चार तारखेला सकाळी आठ वाजता आपलं काउंटिंग सुरू होणार आहे. काउंटिंग सुरू होण्यापूर्वी आठ वाजता उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये स्ट्रॉंग रूम उघडली जाणार आहे. स्ट्रॉंग रूम उघडल्यानंतर सुरुवातीच्या पहिल्या राऊंडमध्ये पोस्टल बॅलेटचं काउंटिंग सुरू होणार आहे आणि पोस्टल बॅलेटचं काउंटिंग सुरू झाल्यानंतर मग ई व्ही एम मशीनचं काउंटिंग आपलं राहणार आहे. जवळपास कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त वीस राऊंडमध्ये हे काउंटिंग होणार आहे. म्हणजे काही मतदारसंघामध्ये समजा मतदान केंद्र कमी आहे तर त्यांचं अठरा राऊंडमध्ये म मतमोजणी संपेल. मेळघाटसारख्या ठिकाणी तीनशे चोपन्न म्हणजे सगळ्यात जास्त मतदान केंद्र आहे, त्यामुळे त्यांचे वीस राऊंडपर्यंत मतमोजणी चालेल. अशी ह्या वीस राऊंडमधली मतमोजणी आणि टपाली मतमोजणी ही एकत्रित करून अंतिम निकाल जाहीर होणार आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.